नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगरातील सेंट्रल पंचायतमधील गुरुनानक हॉलमध्ये रविवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरातील प्रवेश फी 200 रुपये आहे. या शिबिरामध्ये सायटी, थकवा, पोटाचे जुनाट आजार, मानदुखी, पाठदुखी, गुडघादुखी, कंबरदुखी, जुनाट सर्दी, बीपी, वात, हार्मोन्स असंतुलन, स्पॉन्डिलायसिस तक्रार, डोळ्यांचे आजार, मूळव्याध, मानसिक, शुगर, अर्धशिशी, पायाच्या पिंढऱ्या दुखणे, हातापायांना मुंग्या येणे, संधिवात अशा अनेक रोगावर विना दुष्परिणाम, विना शस्त्रक्रिया उपचार होणार आहे. त्याचबरोबर मोक्षबशन उपचार म्हणजे काय हे जाणून घेऊया. मोक्षबशन ही एक नैसर्गिक उपचार पद्धती आहे, ज्यामध्ये मोगवर्ट नावाची जडीबुटी जाळून त्याची उष्णता शरीरातील विशिष्ट ॲक्युपॉइंट्सवर दिली जाते. या उष्णतेमुळे शरीरातील ऊर्जा प्रवाह सुधारतो, रक्तप्रवाह वाढतो व वेदना कमी होतात. हे उपचार प्रामुख्याने ॲक्युप्रेशर केले जातात. मोक्षबशन उपचार केल्यावर खालील फायदे होतात. रक्तप्रवाह सुधारतो व टिश्यू रिकव्हरी जलद होते. सांधे व स्नायूंच्या वेदना कमी होतात. सूज, कडकपणा आणि स्टिफनेस कमी करते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत. पाठ, मान, गुडघेदुखी, सायटिकामध्ये आराम. तणाव, थकवा कमी करून शरीर रिलॅक्स करते. स्पोर्ट्स इंजुरीमध्ये जलद बरे होण्यास मदत. अशा एक ना अनेक आजारावर उपचार करण्यासाठी डॉक्टर शार्दूल ससे आणि डॉक्टर सुवर्णा ससे यांनी मोहिते मळ्यामध्ये दवाखाना सुरू केला आहे. तो दररोज सायंकाळी 4 ते 9 या वेळेत सुरू असतो. तर कोल्हापूरसह परिसरातील लोकांच्यासाठी कोल्हापूर कळंब्यातील ज्योतिर्लिंग कॉलनी, दत्तोबा शिंदेनगर शेजारी सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत रुग्ण तपासणी केली जाते. करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने संविधान दिनाचे औचित्य साधून लोणार वसाहत विद्यालयामध्ये भारतीय संविधानाची प्रास्ताविका युवा जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या हस्ते शाळेचे मुख्याध्यापक कुरणे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. यावेळी शाळेमध्ये संविधानाच्या प्रास्ताविकाचे सामूहिक वाचन करण्यात आले. यावेळी बोलत असताना अविनाश शिंदे यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व पटवून दिले व बाबासाहेबांनी कसे रात्रंदिवस कष्ट करून संविधान तयार केले हे सांगितले. तसेच विद्यार्थ्यांनी शैक्षणिक कार्यात प्रगती करून आपल्या शाळेचे व देशाचे नाव उज्ज्वल करावे असे आवाहन केले. संविधान दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शाखेच्या वतीने विद्यार्थ्यांना मिठाई वाटून संविधान दिन मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला.
यावेळी उचगाव शाखा अध्यक्ष राजू माळगे, उपाध्यक्ष सुशांत चौगुले, सचिव प्रेम कांबळे, कार्याध्यक्ष शांतीनाथ चौगुले, शरद जगधने, अनिकेत चौगुले, विशाल जाधव, संदीप चौगुले, सूर्यकांत चौगुले, सुशील चौगुले, राकेश कांबळे, रवींद्र वाघमारे तसेच शाळेचे प्राध्यापक Kurne sir, Mujawar sir, Khanapure sir, Khandekar madam, शिक्षक, कर्मचारी व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.